मागचा येतोय बोर्ड हा एकावन्न झिरो सात.
हो.
मला तर पण मी फोन आला होता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे सौंदाणे या गावामध्ये, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. ह्या गावामध्ये आपण एकावन्न झिरो सहा ह्या बाणाबद्दल थोडीशी माहिती सांगूया. एकावन्न झिरो सहा हे जे वाण आहे हे अतिशय कमी कालावधीमध्ये जास्त उत्पादन देणारं वाण आहे. कमी कालावधी म्हटला की याचं शंभर दिवसात तयार होणारं वाण आहे. याचं वैशिष्ट्य आहे टोकापर्यंत दाणे भरलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता पूर्ण परिसर हा जो आम्ही तयार केलेला आहे सर्व कणीस एकसारखे आहेत आणि सर्व कणसं टोकापर्यंत दाणे भरलेले आहेत. याचा दाणा आहे हा कॅप्सूल दाणा आहे. कॅप्सूल दाणे असल्यामुळे याला बाजारभाव चांगला मिळतो. याचा चारा शेवटपर्यंत हिरवा असतो. हिरवा चारा असल्यामुळे काय होतं की ज्यावेळेस पाण्याचा ताण पडतो त्यावेळेस दाणे परिपूर्ण भरण्याचं काम हिरवा चारा असल्यामुळे होत असतं.
काय नाव आहे ते मला
त्याचा हा एक फायदा आहे. दुसरी गोष्ट, हिरवा चाऱ्याचा फायदा असा आहे की याचे चारा हा जनावरं परिपूर्ण खातात आणि परिपूर्ण खातात त्याच्यामुळे तो चारा वाया जात नाही.
दादा घर नव्हतं माझ्या माझे घर हा बँकेतला त्याचा मुतण्या आला का?
आणि हिरवा चारा असल्याचा आणखी एक फायदा असा की हा चारा जर दूध देणाऱ्या जनावरांनी खाल्ला तर शंभर टक्के दुधामध्ये फॅटचं प्रमाण वाढण्याचं काम हे करत असतं.
हा तुला माझा
म्हणून हिरवा चाऱ्याचा हा एक फायदा आहे. सर्वात महत्त्वाचं, कमी अधिक म्हणजे अंतर पाच ते सहा इंचावर जरी पेरला गेला तरी शंभर टक्के त्याचं कणीस येतं.
मी त्याला सांगितलंय ऑर्गॅनिक ते वेटिंगवर राहत
आता हे बघू शकतात, हे एकदम जवळजवळ पेरणी झालेली आहे तरी दोघं झाडांचे दोघं कणसं एकसारखे आहेत आणि शंभर टक्के उत्पादन देणारं वाण आहे.
नाही ते
तर हे एकावन्न झिरो सहा हे वाण Hitech Seeds India Private Limited कंपनीचं आहे.
ते मशीन जजमेंट जर नसेल ना काही काय ते मग
हे सगळीकडे उपलब्ध असतं, तरी हे बागायत कोरड ह्या दोघं जागेवर पेरू शकतात आणि अधिक उत्पादन तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद.
धन्यवाद नरेंद्र खैरनार सर, तुम्ही खूप छान माहिती दिली आहे.
चाल. अजून येणार आहे कोणी?
सर सर्व शेतकऱ्यांनी या वाणाची लागवड केली पाहिजे.
फुल लोक ड्युटीवर करते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आता हे बघा इथे सरांनी खैरनार सरांनी तुम्हाला मक्याबद्दल माहिती दिलेलीच आहे. मी तुम्हाला आंब्याविषयी माहिती देणार आहे. शाश्वत या शब्दावरती बोलणार आहे. शाश्वत म्हणजे काय की कालही मिळत होतं, आजही मिळणार आहे आणि उद्या पण मिळणार आहे. आपण मका तर लावतोच आहे. आपल्याकडे शेती जर जास्त असेल तर जास्त प्रत्येकाकडे म्हणजे दोन दोन तीन तीन पाच पाच एकर प्रत्येकाकडे शेती असते. तर अर्ध्या ठिकाणी तुम्ही जे पारंपरिक पिकं आहेत तर ते पारंपरिक पिकं घ्या आणि काही ठिकाणी तुमच्याकडे अर्धा एकर अर्धा एकर असेल किंवा एक एकर असेल तर तुम्ही आंब्याची शेती करू शकता किंवा फ फळबागेची, जसं की आता आपण डाळिंब वगैरे लावतोच तर त्यासोबतच तुम्ही आमच्या झेन आंब्याची पण लागवड करा. झेन आंबा हा वर्षातून दोन ते तीन वेळा येणार आहे आणि अं, <clears throat> दिसायला केशर आंबा आहे हा आणि खायला हापूस आंब्याची चव आहे. वर्षातून दोन ते तीन वेळा येतो. हाफ सीझनला येत असल्यामुळे आंब्याला चांगला भाव मिळू शकतो. वर्षभर उत्पन्न देणार आहे आणि एकरी जवळपास आपण बारा ते पंधरा लाख रुपये आपण एकरी उत्पन्न घेऊ शकतो. तुम्हाला जर झेन आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही मा- माझ्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.
तुमचं नाव, मोबाईल नंबर?
धन्यवाद मला आभार आहे.
माझं Mahesh Ahirrao नाव आहे. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न. धन्यवाद.
धन्यवाद.